सोशल मीडियावरती असंख्य व्हिडिओ viral होत असतात, त्यामध्ये एखादाच व्हिडिओ असा मनाला भावला जातो. असाच एक व्हिडिओ चिमुकलीचा प्रचंड असा viral होत आहे. अवघ्या चिमुकलीनं स्वतःच्या जीवावर एका महिलेचा जीव वाचवला आहे. वेळ प्रसंगी तिनं बाहुबलीचं रूप धारण केले आणि आपलं संस्कार देखील दाखवलेले आहे. असं काय आहे ते नेमकं व्हिडिओमध्ये, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आता जे एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, सोशल मीडियावरती पोट धरून हसवणारे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, कधी थरकाप उडवणारे देखील व्हिडिओ पाहिले असतील, मात्र मनाला लागणारा किंवा जो पाहिल्यानंतर सारखा सारखा व्हिडिओ पाहावासा वाटेल असा हा व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहणार आहोत, ज्यामध्ये या चिमुकलीच्या शौर्याचं आणि संस्काराचं देखील कौतुक केलं जात आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा व्हिडिओ एका रिक्षा अपघाताचा आहे. तुम्ही म्हणत असाल की आता या रिक्षा अपघातामध्ये असं नेमकं काय घडलं की त्या चिमुकलीचं आपण कौतुक केलं पाहिजे, त्यासाठीच तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एका रिक्षाचा तोल गेलेला आणि ही रिक्षा खाली पडलेली तुम्हाला पाहायला मिळते, ज्यामध्ये एक महिला त्या रिक्षाखाली दबलेली आहे. या महिलेला वाचवण्यासाठी एका शाळकरी मुलीनं बाहुबलीचं रूप धारण केलेलं आहे आणि चक्क एकटीने जाऊन ही ॲटो रिक्षा उचललेली आहे. आसपास असणारे लोक अशा प्रसंगात काही काही वेळा नुसतं पाहण्याचं काम करत असतात, पण या मुलीवर संस्कार चांगले होते. ज्यावेळी ही रिक्षा त्या महिलेच्या अंगावर पडली आणि ही महिला त्या रिक्षाखाली दबली गेली, त्यावेळी तिनं क्षणाचाही विलंब न करता तिथं त्या महिलेच्या मदतीला धावले आणि तिने एकटीने ती रिक्षा उचलून त्या महिलेचा जीव वाचवलेला. या शाळकरी मुलीचं इतकं धाडस आणि तत्परता दाखवणं हे खरोखरच कौतुकास्पद आहे. या चिमुकलीने दाखवलेले संस्कार आणि या चिमुकलीने दाखवलेलं बाहुबलीचं रूप आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहतोय, ज्यामध्ये तिनं त्या महिलेला सुखरूपरित्या बाहेर काढलेलं आहे, तिचा जीव वाचवले. प्र हे प्रकरण नेमकं कुठं घडलं अद्याप काही समजलेलं नाही. या महिलेच्या प्रकृतीबाबत देखील काही समजलेलं नाही. मात्र हा video Sanjay Kumar doctor collector या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये या चिमुकलीच्या धाडसाचं कौतुक केलं जात आहे, तसेच तिच्यातील असणाऱ्या अंगी संस्काराचं देखील कौतुक केलं जात आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही महिला रस्त्याच्या मधोमध चालत होती. अचानक रिक्षाचालक येत असताना त्या रिक्षाचालकानं त्या महिलेला पाहून तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्यामध्ये त्या रिक्षाचा तोल गेला आणि रिक्षा तिच्या अंगावरच पडली. प्रसंगाला राखत या चिमुकलीनं वेळ न दवडता त्या महिलेला वाचवण्यासाठी एवढी भली मोठी रिक्षा एवढ्या चिमुकल्या मुलीनं आपल्या हाताच्या मनगटावर उचलून त्या महिलेला सुखरूपरित्या वाचवलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या चिमुकलीसाठी एक लाईक नक्कीच ठोका. तसेच आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.